सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आज दिनांक 21 जून रोजी सकाळी 7:30 वाजता nashik महानगरपालिकेच्या वतीने सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिन आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या निर्देशानुसार साजरा केला. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, नितीन नेर, शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या उपस्थितीत योगाचे प्रात्यक्षिक करून योगाचे महत्त्व विशद केले. आंतरराष्ट्रीय पातळीवर योगा महोत्सव होऊन भारताचं नावलौकिक होण्याच्या दृष्टीने आज संपूर्ण भारत देशात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय. या निमित्ताने विविध योगासने करून अधिकारी व कर्मचारी यांनी योग दिन साजरा केलाय. आजच्या या योग दिनानिमित्त डॉक्टर मीनाक्षी गवळी, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अभ्यास मंडळाच्या सदस्य तसेच कॉलेजच्या क्रीडा संचालिका यांनी योगाचे महत्त्व उपस्थितांसमोर विशद केलंय. यावेळी मराठा विद्यालयातील योगा ग्रुपने योगा ग्रुप नृत्य सादर करून योगा केल्यानंतर शरीर निरोगी राहण्यासाठी अतिशय महत्त्वाचे असल्याचं अधोरेखित केलंय. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी योगा दिनाच्या शुभेच्छा उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना दिल्या. सुरुवातीला कार्यकारी अभियंता संजय आडेसरा यांनी योगाचे प्रात्यक्षिके उपस्थित अधिकारी यांच्याकडून करून घेतल्यानंतर योगा डॉक्टर मीनाक्षी गवळी यांनी मुख्य योगासने करून घेतले. यावेळी सर्व प्रशिक्षकांचा सत्कार अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी केलाय. या कार्यक्रमास कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, सहाय्यक आयुक्त रमेश बहिरम, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, अधीक्षक नानासाहेब साळवे, आनंद भालेराव आदी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या निमित्ताने 100 पेक्षा अधिक अधिकारी कर्मचारी यांनी राजीव गांधी भवन येथील कार्यक्रमात सहभाग घेतला.
सुंदर प्रात्यक्षिक इथं या आयोजकांनी आणि आपण ज्यांना खास करून योगाची प्रात्यक्षिकं करण्यासाठी इथं बोलावले त्यांची सुंदर प्रात्यक्षिक यांनी करून दाखवलेली आहे. उपस्थिती ही समाधानकारक होती. असाच योगाचा सेशन जो आहे हा फक्त 21 जून पुरता मर्यादित न राहता तो दैनंदिन व्हावा अशी एक अपेक्षा व्यक्त.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.